Solapur चे माजी महापौर manohar sapate अडचणीत, विवाहितेचा गंभीर विनयभंगाचा आरोप. Solapur शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. Solapur चे माजी महापौर आणि प्रसिद्ध शिवपार्वती लॉजचे मालक manohar sapate यांच्यावर एका पंचेचाळीस वर्षीय विवाहित महिलेने विनयभंगाचा गंभीर आरोप केला आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस सध्या तपास करत आहेत. पीडित महिला पुण्याची असून त्या चौदा जून रोजी शेतीविषयक कोर्टाच्या कामासाठी Solapur आत आल्या होत्या. त्या शिवपार्वती लॉजमध्ये चार दिवस राहिल्या. सोळा जूनच्या मध्यरात्री manohar sapate यांनी पीडितेच्या खोलीत घुसून जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला, असा गंभीर आरोप यावेळेस महिलेने केला आहे. महिलेच्या म्हणण्यानुसार तिने विरोध करताच manohar sapate यांनी अश्लील भाषा वापरत तू तर वेश्या आहेस, आधी धंदा करत होतीस, आता काय अडचण, असा अपमान केला आणि धमकी दिली. चोवीस जून रोजी पीडितेला पुन्हा रूम नंबर तीनशे सातमध्ये बोलावण्यात आलं. मात्र यावेळी महिलेनं sting operation करून संपूर्ण प्रकार व्हिडिओ आणि कॉल रेकॉर्डिंगद्वारे कैद केला. पीडित महिलेनं सर्व पुरावे, कॉल रेकॉर्डिंग, व्हिडिओ आणि चॅट आमच्याकडे दिले आहेत. आम्ही हे Solapur पोलिसांना सादर केले आहेत. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात या प्रकरणी manohar sapate यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून लवकरच त्यांची चौकशी केली जाणार आहे. Solapur च्या राजकारणात मोठं स्थान असलेल्या मनोहर सपाटेंवर विनयभंगाचा गुन्हा दाखल झाल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस करत असून पुढील काही दिवसात अनेक धक्कादायक बाबी उघड होण्याची शक्यता आहे. अधिक माहितीसाठी बघत रहा N G T V world live.